शिकवाडी भाया दे गोर शिकवाडी गोर ढासियार लांबी झाडी भाया दे गोर शिकवाडी गोर ढासियार लांबी झाडी मोती वाळो अवकरण के गो खुशी गेरी निंदर माई सोगो जसो के गो सोच वेगो बोलतार पुरो घडगो रे अर्ध करा रे अर्ध करा तो नार गडी गोर ढासियार लांबी झाडी भाया दे गोर शिकवाडी गोर ढासियार लांबी झाडी. रपिया कटोरो पाणी वक जाय गौवा सोनेर सिंग वे जाय बना बळदेरी गाडी चाल जाय बाईरो राज वे जाय. बदलो जमानो बदलगी दुनिया बदलगी रूढी गोर ढासियार लांबी झाडी भाया दे गोर शिकवाडी गोर ढासियार लांबी झाडी. याडीन बेटा भारी वेजाय कलिम कळोळ मच जाय भाई भाई मा झगडावीय घर घर नायक वे जाय. बदलो जमानो बदलगी दुनिया बदलगी रूढी गोर ढासियार लांबी झाडी भाया दे गोर शिकवाडी गोर ढासियार लांबी झाडी. बार कोसे पर एक दिवरीय दिवेर खबर गली मा आजाय एक एक मन क्यान चार चार बिर्रिय पापी न फळ मळ जाय. कळेनी बेना कळेनी बोज आणि ओकाणी याडी गोर ढासियार लांबी झाडी भाया दे गोर शिकवाडी गोर ढासियार लांबी झाडी. दास वसंता गीते मगारो जरा हुशारी मारी जो मारो गोरो धर्म भुलागो न्याय नीतीरो जमानो इलाटी लबडीरो बदल गो हवा बदल गी पा बदल गो पाणी बदल गी हवा बदल गो पाणी मनरेचो घुमडी गोर ढासियार.